नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, मी सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुका रांजणी या गावातून आले आहे. माझे प्राथमिक शिक्षण गावातच झाले. त्यानंतर मी जवाहर नवोदय विद्यालय, पलूस, सांगली येथून सहावी ते बारावीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, पुणे येथून मी दोन हजार एकोणीस साली सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहे. माझे दोन हजार एकवीसच्या कंबाईन एक्झाममधून स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरपदी निवड झाली आहे आणि सध्या मी राज्यसेवाचा हा दुसरा अटेम्प्ट देत आहे.
ओके. <clears throat> का प्रशासनामध्ये यावंसं वाटतं तुम्हाला?
अ, सर, प्रशासनात अ, प्रशासनात येण्याचं माझे प्रमुख कारण तर यातून एक जबाबदारीपूर्ण काम करायची संधी मिळेल आणि डायव्हर्सिफाईड प्लॅटफॉर्म मिळेल मला आणि यासोबतच मला लोकांच्या दैनंदिन समस्यांसाठी अ, एक सर्व्हिस थ्रू काम करण्याची संधी मिळते. त्यामुळे मला जॉब सॅटिस्फॅक्शन राहील. त्यामुळे मला प्रशासनात यायचं आहे.
लोकांचा फायदा काय होईल तुम्ही आले तर?
सर, मी अ, लोकांच्या स- साठी मी डेडिकेशनने काम करेल सर.
ओके ओके. <clears throat> तुमचे नेतृत्व गुण आहे तुम्हाला वाटतं?
हो सर.
कुठलं उदाहरण आहे?
हो सर, मी इलेवन्थ आणि ट्वेल्थमध्ये असताना स्कूल कॅप्टन होते. सोबतच मी कॉलेजमध्ये व्हॉलीबॉल टीमची कॅप्टन होते, गर्ल्स टीमची.
ओके. <clears throat> तुम्ही छंद कुठे आहेत?
माझा छंद कथा आणि कादंबरी वाचनाचा आहे सर.
कुठली वाचली तुझी कादंबरी?
सर, मी इतक्यात महाश्वेता नावाची कादंबरी वाचली आहे.
कोणाची आहे ती?
सर, ती सुधा मूर्ती यांची आहे.
काय त्याचा विषय काय?
त्याचा विषय अ, अनुपमा नावाच्या या स्त्रीशी संबंधित आहे. तिच्या संघर्षातून आपल्याला स्वाभिमान, स्वावलंबन या गोष्टींचा बोध होतो.
कथा आणि कादंबरीत काय फरक असतो?
सर, अ, असं म्हणता येईल की कथा ही म, त्याची लांबी कमी असते. आपण एका बैठकीत संपवू शकतो कथा किंवा त्याचा एक पूर्ण अ, एक विषय एकच असू शकतो. परंतु कादंबरी ही मोठ्या स्वरूपात, मोठ्या कथा, एक मोठी कथाच, पण त्यामध्ये उपकथा असू शकतात. अ, लांबी मोठी असते आणि आपल्याला अनेक बैठकांची गरज आहे ते संपवण्यासाठी.
अच्छा, हे अनुवादित वाचताय का तुम्ही?
हो, अनुवादित वाचले.
कोणी केले अनुवाद?
उमा कुलकर्णी यांनी केली आहे.
अच्छा. <clears throat> Uma कुलकर्णींनी बाकीचे कुठे अनुवाद केलेत का?
अ, सर, सध्या लक्षात येत नाही. डॉलर बहू नावाची एक अजून एक कादंबरी आहे.
सुधा मूर्तीचीच ना?
हां.
त्यांनी ते एस एल भैरप्पांच्या कादंबऱ्या हे केल्या, ट्रान्सलेटर असल्या तुम्ही?
नाही सर, नाही.
नाही वाचले. तुमचं सुधा मूर्तीच मला आवडतात, म्हणजे अजून कोण आवडतं?
अ, अजून मराठीमध्ये मी वि स खांडेकरांच्या वाचल्या आहेत. सोबत रणजित देसाई यांचे एक दोन वाचले आहेत. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही वाचली आहे. अ, वपू काळेंचे एक वाचलं आहे. अशा.
एस टी I तुम्ही जॉईन करणार का?
हो सर, सध्या तरी करणार आहे.
टॅक्स अँड ड्युटीमध्ये काय फरक असतो माहिती आहे?
नाही सर.
ओके. <clears throat> व्हॅट आणि जी एस टीत काय फरक आहे?
सर, व्हॅट ही कर लागू करण्याची पद्धत आहे. ते आपण वेगवेगळ्या टप्प्यांवरती मूल्यवर्ध वर्धनावरती जो टॅक्स आपण कलेक्ट करतो ही पद्धत म्हणजे व्हॅट. आणि आपला जी एस टी हा कराचा प्रकार आहे आणि जी एस टी हा अंतिम पुरवठा किंवा जिथे विक्री खरेदी या सगळ्या पुरवठा या स्टेपला लागू होतो जी एस टी.
ओके. <clears throat> मग व्हॅट आता जी एस टीमध्ये आहे इन्क्लूड?
हो, जी एस टी हा व्हॅट पद्धतीने आकारला जातो
ओके. <clears throat> डायरेक्ट टॅक्स आपण व्हॅट पद्धतीने का नाही घेत?
आहे. सर, डायरेक्ट टॅक्स हा ज्या व्यक्तीवरती कराचा भार पडतोय तोच भरतोय, त्यामुळे तिथे मूल्यवर्धन अशी संकल्पना येत नाही. वन
पण आता जी एस टीमध्ये पण आपण एखादी वस्तू विकत घेतो, रेस्टॉरंटमध्ये जेवतो, मग जी एस टी असतं, मग डायरेक्टच झालं की.
सर, ती जी एस टी त्यामध्ये ती आपण वस्तू विकत घेण्याप्रमाणे त्याच्यामागे जे उत्पादन किंवा इतर गोष्टी आहेत तो ते दुकानदार खर्च करतो आणि त्यानंतर ती आपल्यापर्यंत येते. मग ती असं म्हणू शकतो की ती इनडायरेक्ट टॅक्सचं एक स्वरूप आहे.
Okay okay. हे डांबरी रस्ते चांगले की सिमेंटचे रस्ते चांगले, तुम्हाला काय वाटतं?
सर, छोट्या प्रमाणात पाहायला गेलं तर सिमेंटचे, परंतु आपल्याला राज्यमार्ग किंवा मोठे मोठे यांच्यासाठी तर डांबरी रस्तेच चांगले आहेत.
पण मग महामार्ग उलट सरकार सिमेंटचे करते.
सॉरी सर, याबद्दल मी माहिती नाही घेतली जास्त.
बरं, रनवे असतात एअरपोर्टला, ते कोण कुठले असतात, डांबरी असतात की सिमेंटचे असतात?
सॉरी सर, एक्झॅक्ट तरी माहिती नाही मला. मूवीज वगैरेमध्ये बघून तर ते सिमेंटचे असतात हे पाहिलं होतं.
सिमेंटचे असतात का?
हां.
ओके. <clears throat> शहरांमध्ये हल्ली पूर फार येतात, काय कारण आहे?
हो सर, शहरांमध्ये पूर येण्याचं प्रमुख कारण अनियोजित वाढ आहे. त्यामध्ये मग जे ड्रेनेजची एक्झॅक्ट लाईन्स आहेत त्याच्यावरून कॉन्क्रिटीकरण केलं गेलं आहे आणि यासोबतच नदीपात्रांपर्यंत अतिक्रमण हो झालं आहे.
ओके. सध्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असा कुठला मोठा प्रकल्प भारत सरकारने केला असं मला माहिती आहे का? चांगला प्रकल्प की जो म्हणजे वेगळा प्रयोग आहे,
सर, राज्य सरकारचा समृद्धी महामार्ग सध्या लक्षात येत आहे माझ्या.
मग त्यात काय वेगळं पण काय आहे का?
हो सर, एकूणच प्रकल्पामध्ये आपण काही पॅसेजेस किंवा काही ग्रीनवेज ठेवतो आहे. Sir, sorry sir, exact details मला लक्षात येत नाही.
बरं, ग्रीन कॉरिडॉर काय असतात?
ग्रीन कॉरिडॉर आपण एखाद्या महामार्गावरून वन्यजीवांना पास पास होण्यासाठी आपण त्यांच्यासाठी जागा अवेलेबल करून देतो आहे.
मग ग्रीन वे काय असतात?
सर, मला हेच म्हणायचं होतं.
ओके, तेच म्हणायचं होतं मला. पण ते तर आधीपासून नाही, सगळ्याच हायवेला पूर्वीपासूनच केलं जातं.
हां. हो सर, समृद्धी महामार्गामध्ये आपण काही कृषी सेंटर्स बनवतो आहे आणि यासोबतच टुरिझम क्षेत्रांना कनेक्ट करून घेऊन जातो आहे. हे काही वेगळे वैशिष्ट्य आहे.
अच्छा, मग त्यावेळी तो तसं वळवून दुसरीकडे नेऊन तसं तसं हे केलंय की सरळ आहे तो, कसं आहे?
सरळ आहे, काही एक्सप्रेसवेज कनेक्ट केले आहेत.
केलं ते.
हां.
ओके. <clears throat> का त्याची लांबी हा मेन त्याचा फीचर आहे?
हो सर, पूर्व पश्चिम भागाला एवढा मोठ्या प्रमाणात जोडणारा हा मोठा प्रकल्प आहे.
बरं, पलूसमध्ये वाईन इन्स्टिट्यूट आहे का?
सध्या माहिती नाही सर.
तर पलूस हे वाईनचं मुख्य केंद्र आहे?
नाही सर, याबद्दल आयडिया नाही मला.
द्राक्षांचं मुख्य केंद्र आहे?
द्राक्ष आहेत, तासगाव पलूस हा पट्टा आहे द्राक्षांसाठी.
त्याचे बेदाणे कसे बनवतात?
द्राक्षां द्राक्षांवरती प्रक्रिया म्हणजे वाळवून किंवा मग पुढची प्रक्रिया करून बनवल्या जातात.
अच्छा. <clears throat> का या भागातच हा उद्योग का वाढला आहे?
सर, एक्झॅक्ट रिझन्स मला माहिती नाहीत.
ओके. <clears throat> हळदीचा व्यवसाय काय आहे? का वाढला आहे सांगलीमध्ये?
सर, याला काही पूर्वीची काही पार्श्वभूमी आहे, ज्यामध्ये महत्त्वाचं एक कारण आहे की हरी नदीच्या पात खोऱ्याच्या भागात पेव अशी नैसर्गिक साठवण पद्धत अवेलेबल झाली आणि मग तिथून सुरुवात झाली. मग पुढे चांगलं मार्केट अवेलेबल झालं आणि त्या पेव पेवामध्ये साठवल्यामुळं हळदीला एक नैसर्गिक गुणधर्म यायला लागला, मग त्याची मार्केट व्हॅल्यू पण वाढली. मग अशा प्रकार.
मग हे कुठेही करता येईल समजा हे?
नाही सर, ते कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये जे तिथली जी स्पेसिफिक माती आहे, जसं हरिपूर या गावात सर्वात जास्त पेव आहेत, तर तशा प्रकारच्या मातीमध्ये करता येईल.
ओके, इतर ठिकाणी नाही होऊ शकत हे.
इतर ठिकाणी तशा तेवढा गुणधर्म तर नाही होणार मग.
अच्छा. हे भिडे गुरुजी पण सांगलीमधलेच ना?
हो सर.
काय करतात ते?
त्यांचं सामाजिक क्षेत्राशी संबंधित आहे.
कोणती संस्था आहे त्यांची?
नाही माहिती सर.
अच्छा. का ते वादग्रस्त का असतात नेहमी?
त्यांच्या वक्तव्यांमुळे असतात ते, एक्झॅक्ट डिटेल्स नाही माहिती सर.
अच्छा. <clears throat> सांगली आणि कर्नाटक यांचं सध्या काहीतरी चर्चा चालली होती. काय होतं ते?
हो सर, सध्या कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमावादाबाबत जे सीमेवरती गावे आहेत, कवठे महांकाळ, जत या भागातील, तर काही बा गावांची मागणी होती की त्यांना कर्नाटकात विलीन व्हायचं आहे जतमधल्या.
पण हे काही हे समजा असं काही विशिष्ट घडलं होती घटना आणि म्हणून मग त्यातनं असं काय झालं? या पाण्यासंदर्भात वगैरे?
नाही सर, आठवत नाही आहे याबद्दल.
ओके. सांगलीमधलं एक मोठ्या प्रमाणात लोक ते सोन्याचं गळई काम करतात, आठवतं तुम्हाला? माहिती का तुम्हाला?
नाही सर.
नाही माहिती का? तुमचं शिक्षण पुण्यात वगैरे झालं का?
नाही सर, नवोदयमध्येच झालं आहे.
हां हां, तिथेच सांगलीमध्येच.
हो.
ओके. <clears throat> इन्शुरन्सचा बीड पॅटर्न काय माहिती का तुम्हाला?
नाही सर.
नाही माहिती, अगदी नाही आहे. बरं, सेंट्रल डॅशबोर्ड सिस्टम काय माहिती आहे?
नाही माहिती.
बरं, मित्र माहिती तुम्हाला?
हो.
काय?
नीती आयोगाच्या धर्तीवर सध्या महाराष्ट्र राज्याने ही संस्था राज्याच्या नियोजनासाठी स्थापन, Maharashtra institution for transformation.
काय फुल फॉर्म आहे त्याचा? Okay. महिलांच्या सुरक्षेसाठी एखादा ॲप तुम्हाला माहिती?
आहे का?
हो सर, महिलांशी संबंधित एक विथ you app आहे, दुसरं सेफ्टी पिन ॲप.
ओके. तुम्ही वापरता?
सध्या तरी नाही आहे माझ्याकडे. मी याच्या आधी इन्स्टॉल केलं होतं.
ओके. <clears throat> काही फायदा झाला का त्याचा?
मी फीचर्स बघण्यासाठीच केलं होतं, असं यूज तर नाही केलं.
अच्छा.
एखाद्या ठिकाणी जाण्याआधी त्या प्र त्या लोकेशनचं जर आपण टाकलं तर मग तिथल्या आजूबाजूच्या गोष्टी किती सेफ आहेत वगैरे या डिटेल्स कळतात. आणि पाच मिनिट आधी आपला एखादा जवळच्या आपण त्यामध्ये नंबर्स फीड करू शकतो, इमर्जन्सी कॉन्टॅक्ट्स जर काही असेल आपण त्या ॲपचं बटन प्रेस केलं तर त्यांना ऑटोमॅटिक मेसेजेस जातात त्याच्या थ्रू.
ओके. <clears throat> Okay. महिलांना नाईट शिफ्ट दिली पाहिजे का?
हो सर, देऊ शकतो.
पण मग त्यात गुन्हे वाढत आहेत, सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो आहे.
हो सर, सुरक्षेचा प्रश्न वाढतो आहे, पण त्याच्यासाठी सध्या एक पुणे पोलिसांचा बडी कॉप म्हणून I T सेक्टरमधल्या महिलांच्या नाईट शिफ्टसाठी आहे, तर तसे उपक्रम आपण वाढवू शकतो आणि महिलांना हे असे टेक्नॉलॉजिकल ॲप्स पण वापरायला प्रोत्साहित करू शकतो.
महिलांच्या प्रवेशामुळे प्रशासनातला भ्रष्टाचार कमी होतो का?
सॉरी सर, मला क्वेश्चन लक्षात नाही
महिला प्रशासनात आल्यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाण कमी होतं का?
आलं. सर, मला वाटतं भ्रष्टाचार हा कोणत्याही एका जेंडरशी संबंधित वाढेल किंवा कमी होईल असं न म्हणता आपण
प्रशासनामध्ये महिलांचं प्रमाण वाढवलं पाहिजे का?
हो सर, नक्कीच वाढवलं पाहिजे.
का वाढवलं पाहिजे?
वाढवलं पाहिजे कारण आपल्याला सर्व एकतर सर्वसमावेशक विकास करायचा आहे, तर यासाठी महिला आवश्यकच आहेत. यासोबतच आपल्या अनेक योजना, स्कीम्स या जेव्हा आपण महिला दुर्बल घटकातील महिलांना टार्गेट करतो आहे तेव्हा महिलांचा एकतर दृष्टिकोन मिळतो आहे आपल्याला योजना इम्प्लिमेंटेशनमध्ये, त्यामुळे
ओके. अजून काही फायदा?
यासोबतच मग आणि असंही म्हणू शकतो की काही संवेदनशील काही केसेस आल्या तर महिलांना हँडल करायला आपण प्रोत्साहित करू शकतो की एखादी महिला पीडित आहे तर ती महिला ऑफिसरजवळ तिचं म्हणणं जास्त व्यवस्थित मांडू शकेल.
महिलांना आरक्षणाची गरज आहे का?
हो सर, आहे.
कशासाठी?
सर, आजही अनेक अशा महिला आहेत दुर्बल घटकांमध्ये ज्यांच्यापर्यंत विकास अजून पोहोचलेला नाही आहे, तर त्यांना प्रवाहात आणण्यासाठी आज पण महिलांना आरक्षणाची गरज आहे.
Okay, okay. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या तुम्हाला सांगता येतील?
हो सर, महाराष्ट्रापुढे एकतर प्रादेशिक असमतोलाची समस्या आहे, याशिवाय शेतकरी आत्महत्या आहे आणि अलीकडे आत आत्महत्येचं प्रमाण वाढलं होतं, तर ती एक समस्या आहे.
शेतकऱ्यांमध्ये?
शेतकऱ्यांमध्ये पण वाढलं होतं ओव्हरऑल, पण महाराष्ट्राचा नंबर वरती होता.
बरोबर. एकंदरीत तुम्ही म्हटल्याप्रमाणे म्हणजे गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं, तर महाराष्ट्रामध्ये गुन्हे का वाढले मोठ्या प्रमाणात? तुम्हाला काय वाटतं?
सर, गुन्हे वाढण्याच्या मागे सोश काही सोशल, काही इकॉनॉमिकल फॅक्टर्स असू शकतात. जसं की वाढत्या विकासासोबत वाढत्या विकासासोबत आपण असं म्हणू शकतो की, सॉरी सर, मला वेगळं म्हणायचं की काही प्रमाणात बेरोजगारी किंवा हे असे घटक गुन्हेगारीला प्रोत्साहन देतात. गरिबी.
गरिबी.
हां,
ओके. <clears throat> मग गरिबीवर मात केली तर गुन्हे थांबतील?
इकॉनॉमिकल फॅक्टर्स तरी कमी होतील गुन्हेगारीशी संबंधित.
Okay okay. <clears throat> नोटाचा फायदा होतोय का इलेक्शनमध्ये?
सर, नोटा आल्यामुळे एकतर लोकांना त्यांचं ॲटलिस्ट म म्हणणं समोर मांडण्यासाठी प्लॅटफॉर्म येतो की या उमेदवारांपैकी आम्हाला कोणी योग्य नाही वाटत आहे, तर पक्षांनी त्याचा विचार करून पुढच्या वेळी वेगळे उमेदवार.
तसं काय झालं का? एक ते उदाहरण आहे की पक्षाने उमेदवार बदलले नोटाला जास्त मतं पडल्यामुळे?
याबाबत सर आयडिया नाही मला.
अच्छा. रिमोट वोटिंग मला अलाउड केलं पाहिजे का?
सर, आपण काही एक्सेप्शनल केसेसमध्ये करू शकतो वोटिंग.
एक्सेप्शन म्हणजे काय, कुठले?
जसं आता पोस्टल बॅलेट अलाउड आहे सर्व्हिस सेक्टरमधील, जे आपल्या आउट ऑफ कंट्री किंवा आउट ऑफ स्टेट कामाला आहेत त्यांच्यासाठी, त्या बाबतीत करू शकतो.
ओके. पोस्टल कोणाला आहे? पोस्टल वोटिंग कोणाला अलाउड आहे?
जसं की सध्या देशाच्या पातळीवर जे आर्मीमध्ये वगैरे आहेत ते, किंवा मग स्टेट पोलीसमध्ये असणारे जे आउट ऑफ स्टेट काम करत आहेत ते, आणि त्यांच्या पती पत्नी जे पण कोणी त्यांचे पार्टनर असेल त्यांना.
असं कुठलं बिल सध्या आणलं पार्लमेंटमध्ये रिमोट वोटिंग संदर्भात?
आयडिया नाही सर याबद्दल.
ओके. शक्ती कायदा पास झाला आहे का?
पास त्याच्याबद्दल सर ते विधेयक मांडलं गेलं होतं, पूर्ण पास झाले का याची मला कल्पना नाही.
केला पाहिजे का पास?
हो, नक्की केला पाहिजे
पण त्याच्याने गुन्हे कमी होतील का?
सर. काही प्रमाणात तरी होऊ शकतात, कारण गुन्हेगारांवरती वचक तरी बसेल.
पण ऑलरेडी कायदे भरपूर आहेत.
त्यामध्ये काही तरतुदी गंभीर गुन्ह्यांच्या स्वरूपात असतील गुन्हे तर फाशीपर्यंतची शिक्षा असण्याची तरतूद आहे. तर काहीतरी गुन्हेगार असतील जे या तरतुदीला घाबरून गुन्हा करताना एकदा विचार करतील.
ठीक.
आमदारांचं नाव काय तुमचं?
कवठेमहांकाळ तासगाव या भागात सुमनताई पाटील आहेत.
खासदार?
खासदार संजय काका पाटील.
सांगलीला नाट्य पंढरी का म्हणतात?
सर, सांगली जिल्ह्यामध्ये विष्णुदास भावे यांनी पहिलं मराठी नाटक लिहिलं होतं, सीता स्वयंवर बनवलं होतं.
त्यासाठीच म्हणतात की अजून काही कारण आहे?
यासोबतच मग इतर पण नाटककार आहेत, कृष्णाजी खाडीलकर, गोविंद बल्लाळ देवल यांचंसुद्धा कार्य आहे नाटक क्षेत्रात.
जसे की अजून कोण आहेत सांगलीचे?
या व्यतिरिक्त साहित्य, सॉरी सर, कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये?
ठीक आहे. एक्सप्रेसवे आणि हायवे याच्यात काय फरक असतो?
सर एक्सप्रेसवे हा, सॉरी सर, मला एक्झॅक्ट डिफरन्स नाही.
समृद्धी हायवे आहे की एक्सप्रेसवे आहे?
हायवे.
अच्छा. आणि सोलापूरवरनं पुण्यात आले आपण किंवा सांगलीवरनं पुण्यात आले, हायवे आहेत की एक्सप्रेसवे आहेत?
सॉरी सर, मी उलटं सांगितलं.
अच्छा.
समृद्धी महामार्ग हा एक्सप्रेसवे आणि हे जे
काय फीचर्स आहेत त्याचे? एक्सप्रेसवे का म्हणतात त्याला?
सर आपण एक्सप्रेसवे एक तर ते विदाऊट ब्रेक आहे, कंटिन्यू आहेत आणि
विदाऊट ब्रेक म्हणजे?
त्यांना मध्ये मध्ये क्रॉसिंग्स नाही आहेत, म्हणजे एक्झॅक्ट हां क्रॉसिंग्स नाही आहेत.
अच्छा. सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे ना तुमचं?
हो.
कुठनं?
सी ओ ई पी.
पुण्यातनं.
हो.
सरांनी मगाशी विचारलं की पुण्यात तुमचं शिक्षण झालं आहे का, तुम्ही नाही बोलले.
शालेय शिक्षण म्हणायचं होतं, नवोदयमध्ये झालं.
अच्छा, ठीक आहे. सी ओ ई पी पुण्यातनंच केलं आहे.
हो हो.
सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे ना?
हो
सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये महिलांचा समावेश कमी का असतो?
सर, याआधी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कमी होतं, अलीकडे तर वाढत आहे. आणि आधी कमी असण्याचं कारण हे होतं की सिव्हिल इंजिनिअरिंग हे प्रमुखतः बांधकामाशी किंवा या साईट वर्कशी रिलेटेड असतं, त्यामुळे काही प्रमाणात कुटुंबातून आणि म्हणजे महिलांमधून पण अशी मानसिकता असायची की मग हे साईट वर्कचं काम नको, त्यामुळे मग नसायच्या महिला.
अच्छा, मला एक सांगू शकता का, जे बोगदे असतात आपले टनल, ते most of the time circular किंवा कॅप्सूल शेपमध्ये असतात, ते अगदी असे स्क्वेअर नसतात, जशी खोली आपली स्क्वेअर.
हो सर.
काय कारण असेल त्याचं?
नाही माहिती.
बघितलं ना पण तुम्ही की सर्क्युलर असतात ते, ते अगदी असे स्क्वेअर नसतात, काय कारण असेल?
हो सर.
बनवू शकतो का आपण असे?
सर जॉमेट्रिकल.
समजा बोगदा बनवायचा आपल्याला तर असं बनवू शकतो का आपण?
हो सर. सर ते सर्क्युलरच जास्त फिजिबल आहे, जॉमेट्रिक
का बरं?
सर मला एक्झॅक्ट रिझन तरी नाही माहिती त्याचं.
अच्छा, तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे.
हो सर.
समजा आपल्याला भूकंप प्रूफ म्हणजे अर्थक्वेक रेजिस्टन्स जर का बिल्डिंग बनवायची असेल, कुठली टेक्नॉलॉजी असते?
सर बिल्डिंगच्या कंपोनंट्समध्ये शिअर वॉल्स, ब्रेसिंग कंपोनंट्स वाढवू शकतो, फाउंडेशनमध्ये बेअरिंग कंपोनंट्स टाकू शकतो आणि याशिवाय डॅम्पर्स वापरू शकतो.
अच्छा. प्राचीन किंवा मध्ययुगीन भारतात असं काही आहेत का बिल्डिंग जो तुम्हाला माहिती आहे त्याच्यावरती भूकंपाचा काहीही परिणाम झालेला नाही?
नाही सर, नाही आठवत.
अच्छा, हरकत नाही. ते बोलले शेतकरी आत्महत्या करतायत, आपल्याकडे एक मोठं कारण आहे किंवा एक मोठं प्रॉब्लेम आहे आपल्या समोरचा. का करतात शेतकरी आत्महत्या?
सर शेतकरी आत्महत्येसाठी कर्जबाजारीपणा, यासोबत मग आपली मान्सूनच्या अनिश्चिततेमुळे मग उत्पादकता कमी आणि एक पीक पद्धती आणि सोबत
पण इतक्यात पाऊस जास्त होतोय का कमी होतोय?
या अलीकडे तरी आहे पाऊस.
बरं. पुण्यामध्ये आजकाल बघायला मिळतंय की गुन्हे खूप वाढत आहेत आणि तरुणांमध्ये ते वाढत आहेत जास्त.
हो
काय कारण आहे त्याचं?
सर, गुन्हे वाढण्याचं कारण हेच म्हणू शकतो आपण की त्यांच्याकडे तितका व्यवस्थित रोजगार उपलब्ध नाही आहे.
बेरोजगारी असं म्हणायचं तुम्हाला?
हां.
अच्छा, चालेल सर.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
डेप्युटी कलेक्टर, त्यानंतर चीफ ऑफिसर नगरपालिका, त्यानंतर ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, त्यानंतर डी वाय एस पी आणि मग त्यानंतर S C S T.
दुसरा? D Y S P खालती काय घेतलं आहे?
सर, मला डेप्युटी कलेक्टर या पदाचे कार्य जास्त आवडीच्या क्षेत्रातील वाटली. त्याच्या त्याच्यामधून डायव्हर्सिफाईड प्लॅटफॉर्म मिळेल आणि प्रमोशन I A एसवरती होण्याचं त्यामधून संधी आहे म्हणून.
ओके. तू डायरेक्ट यू पी एस सी त्याचा विचार नाही केला कधी?
विचार केला आहे सर.
हम्म.
या या वर्षीपासून मी प्रयत्न करणार आहे यू पी एस सी.
करणार आहात तुम्ही.
हो.
ओके. <clears throat> डेप्युटी कलेक्टर जो असतो तो डिस्ट् रेसिडेंट कलेक्टर पण असतो का कधी?
हो, असतो सर.
अजून कुठली कुठली पदं त्याला मिळू शकतात?
यासोबतच उपविभागीय अधिकारी पद असतं किंवा मग उपजिल्हाधिकारी म्हणून विविध खाती सांभाळायला मिळतात. पुरवठा अधिकारी, पुनर्वसन अधिकारी, मनरेगा आणि संजय गांधी निराधार योजना या योजनांचे सेपरेट खाते मिळू शकते. सोबतच मग काही वेळा आपत्ती व्यवस्थापन, निवडणूक अधिकारी इत्यादी काम मिळू शकते.
असे कुठे तुम्हाला उपजिल्हाधिकारी माहिती आहेत का की ज्यांनी चांगलं काम केलं आहे राज्यामध्ये, की त्यांनी एखादा एकूण एखादा विषय प्रकल्प केला की एक प्रोजेक्ट केला,
सर, मी लक्ष्मीकांत देशमुख सरांबद्दल ऐकलं आहे. त्यांचं प्रशासननामा पुस्तक वाचलं होतं मी, तर त्यामधून त्यांचे कामे पहा ऐकले होते.
काय केलं त्यांनी? कुठल्या एखाद्याने काम केलं तो विशिष्ट असं की जे तुम्हाला असं वाटलं की जे उल्लेखनीय होतं?
सर, त्यांचं एक आपत्ती व्यवस्थापन म्हणून त्यांनी दिलं आहे की ज्यामध्ये त्यांच्यावरती जबाबदारी होती संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथे पूर आला आहे तिथे जे अन्न पाठवणे कमी वेळात आणि सोबतच त्यानंतरच्या पंचनामाशी संबंधित त्यांनी एक कल्पकता लढवून काम केलं होतं.
अच्छा. पण असं कुठं मॉडेल बनवलं आहे प्रशासनाचं, असं कुठं उदाहरण आहे का की मॉडेल बनवलं काहीतरी जे गाजलं आणि त्याच्यावर म्हणजे
उपजिल्हाधिकाऱ्यांनी केल्याबद्दल नाही आठवत सर.
नाही आठवत आहे. असं का होत असेल? म्हणजे असं एवढे उपजिल्हाधिकारी आहेत, एवढे चांगले लोक असतात, पण काय ते असं कोणी करताना दिसत नाही काय मध्ये?
सर, नेमकं याच्या मागचे कारणे नाही माहिती.
अच्छा, चालेल, थांबा.
चालेल.